हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही ना जास्त हिरमुसलेलं दिसत असेल, कारण की रुद्राची तब्येत ठीक नाही आहे, त्याच्यामुळे तो आज घरीच आहे, सुट्टी घेतली त्याने, है ना. तर त्याला ना उसाचा जो रस आहे ना तो बाधलेला आहे, त्याच्यामुळे मी सांगेन की तुम्ही अजिबात उसाचा रस देऊ नका लहान लेकरांना. मी नाही पिले म्हणून मला काय माहीत नाही की मला काही झालं नाही, पण हा पिला होता. हा म्हटला, मार्केटला गेलतो बाजारला काल, तर तो म्हटला मम्मा मला रस प्यायचा आहे. मग म्हटलं ठीक आहे, कधी काय मागत पण नाही, मी बाहेर पण निघत नाही, पी. आणि इतकं प्रचंड ऊन आहे ना, पाऊस येत नाही आहे, ऊन इतकं बेकार पडतं आहे आणि ते उन्हात ऊस तापलेला दिवसभर हे, त्याच्यामुळं तो इतकं त्याला तो बाधला की सकाळपासून तो उलट्या करत होता. मग त्याचे पप्पा त्याला दवाखान्यात घेऊन आले, जाऊन आले दाखवून, आता औषध वगैरे दिलं आहे, पण म्हटलं आज नको शाळेत जायला, तर म्हणून मग तो आज माझ्यासोबत घरीच आहे. आणि तो म्हणजे त्याची तब्येत ठीक नसली ना की आपोआपच आपल्याला स्वतःवरती तो परिणाम होतो. मी सुद्धा असा अजिबात फ्रेश नाही आहे, पण हे एक गिफ्ट हॅम्पर आलं तर म्हटलं चला हे ओपन करूयात. तर ह्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं बघा ही वाले हे हे आहे, हेअरबो आहे. तर यातल्या काही गोष्टी मी स्वतः परचेस केल्यात, काही त्यांनी मला गिफ्ट थ्रू पाठवलेल्या आहेत. तर हे एक एक क्लिप आहे, पण खूप सुंदर आहे. हां, तुझा खेळायला जा मावशीसोबत, मावशीकडे जा खेळायला, चप्पल घालून जा. आणि त्याच्यानंतर मग हे काही क्लचर आहेत जे चाफ्याचे आहेत. हा पण चाफ्याचाच आहे, चाफ्याच्या फुलाचा. हे एक छोटा आहे. त्यानंतर इम्पॉर्टंट म्हणजे मला पाहिजे होतं ते म्हणजे बांगड्या. आणि आता मी घेतली तर म्हटलं मग माया बहिणीला पण घेऊया म्हटलं. तर बघा असे दोन सेट मी घेतलेले आहेत, त्यांच्यासाठी एक आणि माझ्यासाठी एक. म्हणजे घरच्यांनीच मला तसं सांगितलं होतं फोन करून की आण म्हणून. तर ह्यावाल्या मी मला घेतल्या, कारण मला अशा चालतात, पण त्या एवढं नाही वापरणार, त्यांना एकदम साधं सिम्पल अशा आवडतात, म्हणून मग त्यांच्यासाठी एकदम सिम्पल जे पाटल्या टाईप असतात ना तर तशा घेतल्या त्या. हे बघा मी हे स्वतः सिलेक्ट केलेत, म्हणजे मला हे घ्यायचं होतं, म्हटलं माझ्यासाठी नाही, म्हणजे मला सांगितलं होतं सासूबाईंनी की आण म्हणून, आणतीच आहे तर मग सगळ्यांनाच घेऊन ये, म्हणजे आम्ही काही घेत नाही. तर आता बघूयात हा गाळा त्यांना बसेल की नाही. हा मला थोडंसं म्हणजे मला खूप मोठा होतो आहे हा, त्यांचा मी थोडा मोठा घेतला, माझा 2.4 साईज आहे. आणि त्यांचं ना, त्यांचे पण हात लहानच आहे, पण त्यांचं हे ना खूप जास्त मोठं आहे, तर बांगड्या शिरत नाही. तर मला माहीत नाही आता कसं काय होते का. हे बघा, हे माझी 2.4ची आहे तरी मला इतकी दिली होती, आणि मग 2.6ची मला तर जास्तच होती, मग माझ्यासाठी 2.4 घेतली साईज आणि त्यांच्यासाठी 2.6 घेतली. पण बांगड्यांची क्वालिटी फिनिशिंग मस्त आहे. मिशोला पण होत्या, पण 160 200च्या आसपास होत्या, मग त्यांच्याकडे थोडं जास्त स्वस्त भेटत होतं. तर म्हटलं मग चला दोघींसाठी दोन, आणि मी घेते त्यामुळे त्या बोलल्या की ठीक आहे तुम्हाला कमी करून देतो. मग म्हटलं ठीक आहे, thank you. तर याच्यामध्ये थोडंसं मेसेज पण एक दिलेला आहे. तर इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे मला ठुशा घ्यायच्या होत्या, कारण की इतके सारख्या पोरी कॉल करायच्या आणि त्या दिवशी तर मला अगदी माझ्या चुलत जाऊबाईंनी, नंतर माझ्या सासूबाईंनी सगळ्यांनी फोन करून सांगितलं. मी ते एक ठुशी दाखवली होती मिशोची, त्याला छोटंसं कानातलं होतं, ते बघून सगळ्यांनी कंपल्सरी सांगितलं की लग्नात सगळ्यांना ठुशी घालायची आहे, त्यामुळे सगळ्यांसाठी आणा. आता सगळ्यांसाठी नेणं तर शक्य नाही, तर मी भरपूर मागवल्यात. म्हटलं ठीक आहे, ज्याला जाईल त्याला देऊ. आता इतकी माणसं आहेत, इतक्या प्रत्येकाला तर मी नाही नेऊ शकत. तर मागवल्यात मी, आता बघूयात. माझी माझ्यासाठी तर आहेच, जी मी मिशोवरून घेतली होती ना ती, पण मला मग बाकीच्यांना पण घ्यायच्या होत्या. मग म्हटलं मोजक्यांनाच थोड्याफार लोकांना घेऊया. तर ही बघा, ही मोठी घेतली ना, ही माझ्या वहिनीनं घेतली, मोठ्या खड्याची आहे, पण ह्याचं फिनिशिंग पण छान आहे. हे बघा. पण मिशोला कसं त्याला कानातले पण सोबत येत आहेत, सिंगल ठुशी येत नव्हती आणि कानातले पण येत होते. आणि मला वाटतं 100च्या वरती प्राईस लागत होती. ह्यांच्याकडे अगदी 50-60ला का 45लाच एक भेटली मला. मग म्हटलं ठीक आहे, घेऊन घेऊया म्हणून मग ती एक घेतली. आणि माझ्या जावाला 2 मुले आहेत, तर त्या दोघींना 2 घेतल्यात आणि अजून 2-3 एक्स्ट्रा घेतल्या, ज्याला पाहिजे त्याला. आता प्रत्येकाला मी नाही नेऊ शकत. तर ही एक मी घेतली बघा, ही आमच्या बारकीला छान दिसेल, असं झिंगीला, झिंगू नाव आहे तिचं, तिला. आणि पण त्या ओरडतील की मला वेगळा डायमंड घेतला, तिला वेगळा, म्हणून मग त्या दोघीला ह्या सेम घेतल्या छोट्या साईजच्या. मी ओपन करून दाखवते. जे पहिली दाखवली ना ती मोठी आहे, मोठ्यांची म्हणजे आपल्यासारख्यांची, आणि लहान मुलींच्या आहेत लहान. मिशोला अशा लहान मुलींचं लहान नव्हती भेटत साईज, म्हणून मग त्या दोघींना अशी लहान लहान घेतल्यात. त्याचा हा जो मधला आहे ना गोल, तो पण लहान आहे आणि हे पण लहान आहे. आणि माझ्या वहिनीनं घेतली ना त्याचं हे मोठं आहे आणि हे पण मोठं आहे बघा, दोन्हीत फरक आहे. तर त्या दोघीला 2 घेतल्या, उगाच ओरडायला नको की हिला वेगळी डिझाईन घेतली, हिला वेगळी. तर अगदी 30, 35, 45 अशीच रेंज आहे त्यांच्याकडे, म्हणून मग मी जास्त घेतल्या. तर माझी माझ्याकडं आहे एक, ह्यातली माझ्या वहिनीला होईल आणि एक दोघींना 2 होतील, अजून एक 2 माझ्याकडे एक्स्ट्रा आहेत. मग आता बघूयात, बऱ्याच जणांनी कॉल केले होते, 2 नाही 3 आहेत माझ्याकडे एक्स्ट्रा, म्हणजे एकूण मी 3 आणि 3 6 घेतल्या. 10 घेणार होते, पण कसं होतं ना, मग एकाला घेतलं ना मग सगळ्यांना वाटतं की मला नाही आणली, मला नाही आणली, मग त्यापेक्षा मग कुणालाच नाही द्यायचं, असं एक माझं मत आहे. द्यायचं तर मग सगळ्यांना द्यायचं, नाही तर मग कुणालाच नाही द्यायचं. आता असं सगळ्यांना एक एक म्हणायला गेलं तर खूप जास्त मोठी फॅमिली आहे, तर त्यामुळे कुणाला आवडतं आपलं, कुणाला नाही आवडत, प्रत्येकाची वेगवेगळी आवड. आणि त्यानंतर मग हे एक मंगलसूत्र आहे. मंगलसूत्र तशी माझ्याकडे भरपूर आहे, पण जे सोन्याच्या ह्याच्यामध्ये <laughs> लुक पाहिजे ना, तर तसा पाहिजे असेल तर मग हे असंच पट्टीवालं पाहिजे. हे बघायला सुंदर अशी पट्टी आहे.
आणि हे मला वाटलं की मला छान पण दिसेल. उलटं झालं का काय? त्यांनी घातलं तर ठीक आहे, त्यांना पण चालेल. हे बघा, एकदम सोन्याचा लुक देते, एकदम सोनं असल्या सोन्याचा. माझ्याकडे लॉंग पण आहे, लॉंग हे ह्याच्यावरती एक छोटंसं हे वालं आणि मग ठुशी वगैरे घालेन, मग असं एक होईल रेडी. तर मस्त वाटतं हे पण. ह्याचं मला ना हे खूप आवडली फिनिशिंग, म्हणजे मी तुम्हाला बॅकने दाखवेन ना तर समजेल की एक्झॅक्ट फिनिशिंग कशी आहे ते. त्यानंतर याच्यामध्ये काय आहे बघूया. तर मला Zhumke सापडत नव्हते म्हणावं असे सोन्याचे म्हणजे आहेत ना लग्नातले, इतके नाजूक छोटेसे आहेत ना, असं काहीतरी कार्यक्रमात वगैरे म्हटलं ना मोठे मोठे Zhumke पाहिजेत. माझ्याकडे असेवाले आहेत 2-3, पण आमच्या आकाला खाप एक ऑलरेडी तुटलेला आहे, तर आता ऑप्शन नाही आहे याचं, हे तुटूनच गेलं, शेप पाठवताना तुटला असेल. पण झुमक्या किती सुंदर होता. मी आकासाठी घेतलाय. आकाला तुम्ही ओळखत असाल, माझ्याकडे दमणच्या रूमवरती राहायला होती, म्हणजे माझ्या चुलत जाऊबाईची मुलगी. तर तिला असे Zhumke आवडतात, मग म्हटलं आहे त्यांच्याकडे स्वस्तात, अगदी कमीमध्ये 60-70 रुपयांमध्ये येत होते, मग म्हटलं चला घेऊन टाकू. तर एक आहे चांगला, पण एक तुटला आहे बघा, किती सुंदर आहे, छान वाटते. मी तर ते सोन्यावालाच घालेन, पण ह्याचं हे तुटलं, मला इतकं वाईट वाटतंय ना ह्याचं हे तुटलं खरंच. इथंपर्यंत येईपर्यंत. तर ही वाले एक घेतलं, असेवाले त्यांना खूप आवडतात आणि याचं फिनिशिंग पण एक नंबर होतं. त्यानंतर याच्यामध्ये काय आहे बघू. तर आपल्या इकडे बघा गावाकडे ना एक इथं मणी घातला जातो. माझ्या आईच्या गळ्यात पण आहे, सगळ्यांच्याच गळ्यात असतं गावाकडे, ऑल सगळ्यांच्या असतं एक मणी. त्याला कोणता मणी म्हणतात तर मला काय आठवत नाही, पण माझ्या नव्हता, मला घ्यायचा होता. मी माझ्या आईला बऱ्याचदा बोलली पण मला पाहिजे असा छोटासा मणी, पण ते नाही झालं, नाही नाही म्हणत नाही ना म्हणत तो राहिलं. मग शेवटी आज हो बँटेक्स का होईना पण घेतलाच. असा छान वाटतं, खूप सुंदर लुक येतो. जरी हे मंगळसूत्र नाही घातलं, हे एवढं घातलं ना तरी पण खूप मस्त वाटतं. पण हे थोडं लॉंग आहे, लेंथ थोडी कमी पाहिजे होती. हे बघा, हे एवढं आहे, तर हे थोडंसं महागं पाहिजे होतं. तर शॉर्ट आपण करू शकतो, असं काही नाही, म्हणजे शॉर्ट करू शकतो आपण त्याला. कुठे हे असे एक दोन असली ना एकात एकात गुटमळून जातं, जास्त गळ्यात काय असलं ना की. तर खरंच हा मणी ना खूप जास्त छान आहे बघा, ह्याचं फिनिशिंग खूपच सुंदर आहे. त्यानंतर पुढचं आहे, तर आता प्रत्येकच साडीवरती आपण ना असं वेगळी अशी नाही घालू शकत मंगळसूत्र, म्हणून म्हटलं पार्टीवेअर टाईपमध्ये एखाद दोन घ्यावं हळदी दिवशी वगैरे हे करायला. तर हे बघा, हे सुंदर आहे, खूपच छान आहे, पण लॉंग खूप आहे. तर हे असं आहे. आणि आता खालचं घालतोय तरी एकानेच मग अजिबात चांगलं दिसत नाही, मग वरती पण एक छोटं सेम मॅचिंग पाहिजे, म्हणून मग हे वालं हे पण छान आहे, असं मॅचिंग येईल, म्हणजे दोन्ही एकाखाली एक येतील आणि मग लुक एकदम छान होऊन जाईल. आणि सेम अशी कानातले पण आहेत माझ्याकडे, सेम टू सेमच आहे याच्यातलेच, छान आहे पण आवडलं मला. त्यानंतर हे वालं, तर हे मी स्पेशली हळदीच्या दिवशी किंवा मग लग्नाच्या दिवशीच वेअर करणार आहे. छान आहे, खूप मस्त आहे. हे बघा, असं मोराचं आहे पेंडेंट आणि इम्पॉर्टंट म्हणजे ह्याला कानातले पण आहे. आणि कानातले मला छोटेसे लागतात, कारण जास्त मोठे कानातले ना माझा चेहरा इतका बेकार दिसतो, कारण माझा चेहरा छोटा असल्यामुळे मला छोट्यात छोटी कानातली जास्त छान वाटतात. तर मग हे वाटतंय, मस्त वाटतंय पण हे पण. तर ही एवढी होती ज्वेलरी आणि आता राहिले ते फक्त पैंजण. पैंजण सोन्याचंच घ्यायचा विचार करत होते, पण बार 22 तारखेचं तिकीट आहे, 23ला पोहोचणार, सॉरी चांदीचंच घ्यायचा विचार करत होते. पैंजण होतं माझ्याकडे आधीचं, पण रुद्र असा खेळत होता कॅच कॅच आणि कुठं पडलं एकच आहे आता आणि एक सापडत नाही. मग बिना पैंजणचं साडीवर ते अजिबात चांगलं दिसत नाही. आम्ही पोहोचणार आहे 23 तारखेला, लग्न आहे 25 तारखेला आणि मग मला जाणं होईल का नाही माहीत नाही चांदीचं पैंजण घेणं. मग म्हटलं इकडूनच आपलं घेऊन जाऊया. तसंही होती इतकी मला पैंजणची खूप जास्त आवड आहे, पण सारखंच आपण चांदीचं जर घेतलं ना तर एकच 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 घालावं लागतं, म्हणून मग हे वाला घेतलं. तर हे बघा, ही एक डिझाईन आहे, तर ही छोटं आहे, मुलींसाठी घेतलं हे, त्या दोघींना पण छान दिसेल म्हणून मग अशी साय निवडली. आता त्यांना ना म्हणजे त्यांचं काय नसतं, पण माझ्या सासूबाईंचं असतं की खूप जास्त सिम्पल एकदम साधारण पाहिजे, पण मी थोडंसं डिझाईन बघून घेतल्यात आता. एकीला हे आणि एकीला हे असं घेतली. ती मोठी आहे ना, मोठी तर असं घालणार नाही, बारकीला हे छान वाटेल. मोठी म्हणणार मग मोठी जरा आजीची लाडकी आहे तर मोठीला थोडंसं हे असावं म्हणून मग हे वाला घेतलं आणि हे माझ्यासाठी घेतलं. हे बघा, हे बघता क्षणी मला ही डिझाईन आवडली होती, बघता क्षणी. आमच्या म्हसवडमध्ये तर ना किती पण ज्वेलर्सची दुकाने फिरा, तुम्हाला चांगलं पैंजणच सापडणार नाही. एकदम नुसतं तसले ते बुट्टी बुट्टीचं तसलं ते एकदम जुनाट जुनाट डिझाईन असतात, मला अजिबात आवडत नाही. मग ती एक मी मला भेटलं होतं ते जपून ठेवलं होतं, पण रुद्राने ते हरवलं. आता मग म्हटलं ऑप्शन नाही म्हणून मग हे घेतलं आहे. तसं मी चांदीचा घ्यायचा ट्रायच करणार आहे, पण आता आम्ही पोहोचेल 23ला, 23ला मेहंदी बांगड्या असणार, मग त्या दिवशी मला जाणं झालं तर शक्य आहे, नाहीतर मग लगेच मग हळदी 24ला आहे, त्याच्यामुळे मग मला माहीत नाही होईल का नाही, म्हणून म्हटलं घेऊन जाऊ. तसं मी येताना गावाकडून येताना म्हणजे कन्फर्मच चांदीचं पैंजण आणणारच आहे. बघूयात मग आता.
पण नेमकं तिथं जा गेले गेलं नाही भेटलं तर काय करणार, मग तोपर्यंत पाय भुंडणार आहे, म्हणून मग हे वाला घेतलं. पण ह्याचीसुद्धा डिझाईन खूप मस्त आहे. तर चला आता आज काय माझी ना जास्त काय असे ब्लॉग शूट करायची इच्छा नाही आहे, पण तरी पण मी तुम्हाला बॅकनी सगळ्या वस्तू बॅकनी दाखवते, जेणेकरून ना डिझाईन समजतील कशा आहेत नेमक्या त्या. आणि आता फायनली आणि हे अजून मला घरी पण दाखवायचं आहे, कारण घरच्यांचं अजून त्या दिवशी पण व्हिडिओ कॉलवर त्या मी दाखवलं होतं बऱ्यापैकी, फोटोज पण त्यांना शेअर केलेत व्हॉट्सअपवरती, पण तरी पण बघूयात आता कसं कसं आवडतंय. ठुशा वगैरे तर त्यांना आवडतीलच, कारण इतक्या म्हणजे इतक्या बापरे पोरी इतक्या म्हणाल मला ठुशी पाहिजे, ठुशी पाहिजे काकी, असं म्हणजे बघून बघूनही झालं. तर आता मी ह्या सगळ्यांचा त्यांना पण फोटो काढून पाठवते की असं असं घेतलं आहे, आवडतं आहे का. पण छान आहे, मला आवडलं हे. तर चला आता मी आजचा ब्लॉग जास्त मोठा करणार नाही आहे, एवढंच जे आहे ना ज्वेलरी तेवढीच दाखवणार आहे. आणि हे सगळं मी माझ्या पैशाने घेतलं. आता काही एखाद दोन गोष्टी त्यांनी स्वतःच्या पैशाने पाठवल्यात, पण मी माझ्या पैशाने घेतलेलं आहे. फक्त एवढंच की मी प्रत्येक वेळी मिशोकडून जे घेते ते मी ह्यांच्याकडून ठुशासाठी फक्त मी ह्यांच्याकडून शॉपिंग केली. आणि तर हे बघा मी जवळून दाखवते, एक नंबर सुंदर असं हे कानातलं आहे, मायवानीला हे खूप आवडेल. तसे आमच्या दोघींकडे काय सोन्याची जास्त मोठी कानातली नाही, त्याच्यामुळे आम्ही आपल्या ह्याच्यावरतीच भागवतो. तर हे वालं आकाला घेतलं होतं, तिला प्रचंड आवडलं असतं, पण काय करणार, तुटलं. ठीक आहे जाऊ दे आता. हे आहे तरी हे पण तिला छानच दिसेल. हे दोन्ही मी तिच्यासाठीच घेतले होते, कारण तिने कॉल केला होता, तुम्ही घेतला आहे मिशोवरून तसा मला झुमका घ्या, तर म्हणून मी घेतले दोन तिला. त्यानंतर हे वाल्या बांगड्या माझ्या आहेत आणि ह्या मायावनीच्या आहेत. तर तुम्ही म्हणाल मायावनीला इतक्या साध्या घेतल्या आणि स्वतःला अशा घेतल्या डिझाईनच्या, तर त्या घालणारच नाही अशा घेऊन, कारण मला माहीत आहे चांगलंच की त्या एकदम सिम्पल घालतात. मी दाखवे नाही गावाला गेली ना की त्यांच्या हातातल्या. त्यानंतर हे मोराचं मंगलसूत्र, त्याच्यावरती हे वाले छान असे कानातले पण आहे. मेन इम्पॉर्टंट हा मणी मला खूप स्वस्त भेटला म्हणून मी ह्याला लगेचच घेऊन टाकला, मला प्रचंड आवडला. मी सोन्याचा मणी हा लवकरच करणार, लवकर म्हणजे अगदी थोड्या दिवसातच मी हा मणी करणार, मला प्रचंड आवडला आहे. आता तरी मी हे डुप्लिकेटवरती भागावते. तर हे अमेरिकन डायमंडवाला मंगलसूत्र आहे, डायमंडचं, खूप सुंदर आहे हे पण. त्यानंतर हे बघा, हे झिंगूचं पैंजण आहे आणि त्यांना पण चांदीचे घ्यायचे आहेत, पण कसं लग्न म्हटलं की खूप खर्च असतो, तर म्हटलं बघूया त्यांना घ्यायचं असेल तर, म्हणजे आम्हाला सगळ्यांना चांदीचे घ्यायचे आहेत, पण घरचे म्हटले की तुम्ही या, मग तुम्ही आल्यानंतर पैंजण घेऊ. मग आम्ही कधी जायचो परत, मग म्हटलं नाही जाणं झालं तर मग तिघींना पण मी आपली घेतली. माया वहिनीला तेवढ्या आहेत चांदीच्या, आम्हा तिघींना नव्हत्या, तर मग आम्ही तिघींना घेतल्या. ह्यावाल्या माझ्यासाठी घेतलं आणि हे मोठीसाठी घेतलं, कारण ती जास्त सिम्पल घालते, आणि हे लहानीसाठी.
त्यानंतर ही ठुशा, तर ह्या दोन ठुशात लहान्यांचं तिच्या दोघींसाठी घेतल्यात. ह्या मी माझ्या चुलत जाऊबाईंच्या मुलीला देईल आणि ह्या माया वहिनीला, आणि ह्या पण मग त्या चुलतवाल्यांना देऊन देईल. म्हणजे इतक्याच मी एक्स्ट्रा घेतलेल्या आहेत. आता मी इतक्या याच्यापेक्षा जास्त तर नव्हते घेऊ शकत आणि सासूबाई ओरडल्या असत्या मग जास्त घेतल्या असत्या तर. त्यानंतर हे वालं मंगलसूत्र आहे एक, आणि हे मी तुम्हाला सांगते की हे मला का आवडलं, कारण हे इतकं सोन्याचा प्युअर लुक देते ना, खूप असं एकदम सोन्याचा लुक देते, म्हणून मग मला हे आवडलं होतं. माया वहिनीने घातलं तर त्यांनी घालेल, चालेल आम्हाला, म्हणजे कोणी पण घातलं तर मला चालतं, माझं काही नसतं इतकं. हे बघा, तर कशी वाटली ज्वेलरी मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला. आणि तुम्हाला घ्यायचं असेल तर त्यांचा नंबर मी व्हॉट्सअप म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही नक्की घ्या, परचेस करा. खूप छान आणि इतकी स्वस्त आणि रिजनेबल तर मी आत्तापर्यंत पाहिली नाही, इतकी स्वस्त आहे.